चणेरे येथे आमदार महेंद्र दळवींचे शक्ती प्रदर्शन, आदिवासी भवनाचे भूमिपूजन, आदिवासी बांधवांसोबत संवाद. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चणेरे येथे बारा आदिवासी वाड्यांतील समाज बांधवांचा संवाद कार्यक्रम पार पडला. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आला. चणेरे येथे आदिवासी स्मारकासाठी आदिवासी भवन कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके यांचा भव्य सत्कार आमदार महेंद्र दळवी आणि आदिवासी नेत्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.